अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी आजचा तरुण याविषयी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. आजचा तरुण हा फक्त शिक्षित नव्हे, तर सर्जनशील आहे. मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडियाच्या दुनियेत तो जगतोय. पण हीच ताकद देशाच्या उभारणीसाठी वापरली पाहिजे. तरुणांनी बेरोजगारीवर मात करावी, नवे मार्ग शोधावेत. कर्तृत्व, शिस्त आणि देशभक्तीने पुढे जाणे हाच खरा मार्ग. आजचा तरुण उद्याचा नेता आहे. तरुणांनो, उभे राहा आणि देशाला घडवा. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. हे भाषण पाठ करण्यासाठी पूर्ण भाषणाचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि umeshughade या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.